नमस्कार, मी Shaunak Kulkarni. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, Analyser चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. गर्दीचा आजार शहर बेजार ह्या मालिकेतली एक पोटमालिका भारतीय शहरांमधून असणाऱ्या गृहनिर्माणाचा आजवरचा इतिहास याच्या चौथ्या भागाकडे आज आपण वळूया. आतापर्यंत आपण बघितलं की औद्योगिकीकरणानंतर भारतीय शहरांमध्ये गृहनिर्माणाची रचना कशा पद्धतीने बदलत गेली, शहरांकडे येणारा लोंढा शहरांनी कुठल्या कुठल्या पद्धतीने बदलत बदलवला आणि त्याला सरकारकडून नियमांच्या दृष्टीने आलेला प्रतिसाद, शहरांची साथ आणि सरकारचा प्रतिसाद या पद्धतीने सुरुवातीला नॅशनल हाऊसिंग बँक, त्यानंतर एच डी एफ सी सारखे प्रकल्प, हडको, सिडको अशा योजना, सरकारचे विविध वेगळ्या वेगळ्या सरकारी संस्थांसाठी, आस्थापनांसाठी असणारे टाउन प्लॅनिंग प्रोजेक्ट्स, सरकारी क्वार्टर्सची रचना, हे करत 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 आपण आता पोहोचलो आहोत एकोणीसशे नव्वद ते दोन हजारच्या दशकापर्यंत. हे दशक गाजवलं गृहनिर्माणामध्ये जास्त करून सिडकोनी. सिडकोच्या बाबतीत आपण मागच्या एपिसोडमध्ये बऱ्यापैकी माहिती घेतली की ही संस्था कशा पद्धतीने अस्तित्वात आली, ती कुठल्या प्रकारे काम करते आणि तिचे मुख्य उद्दिष्ट काय होती. दोन हजारच्या दशकानंतर स- मुख्यत्वे करून भारतीय समाजमनामध्ये खाऊजा म्हणजे खाजगीकरण, उदारीकरण हे ही धोरणं बऱ्यापैकी रुजली होती. त्यामुळे सरकारी हस्तक्षेप सगळ्याच पातळ्यांमध्ये हळूहळू हळू करत कमी व्हायला लागला होता. इथून पुढच्या टप्प्यामध्ये गुंतवणूकदारांना तसंच बिझनेसमन्सना ही गोष्ट लक्षात आली की गृहबांधणी हा एक असा उद्योग आहे जिकडं खूप सिरियसली बघणारे उद्योजक जास्त प्रमाणामध्ये अजून वळले नाहीयेत. आणि मोठ्या शहरांमध्ये, पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये, Delhi गुरुग्राममध्ये आता मोठी मोठी नावं, व्हेंचर्स, मोठी मोठी व्हेंचर्स गृहनिर्माणाकडे सिरियसली एक व्यवसाय म्हणून, एक इंडस्ट्री म्हणून बघायला लागली. ह्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने काम करायचं, चांगल्या प्रकारे आउटपुट द्यायचं आणि मग त्यामधून नंतर योग्य व्यवसाय करून त्यातून नफा कमवून बाहेर पडायचं, हे इतर इंडस्ट्रीमध्ये जसं असतं तसंच गृहनिर्माणातही होऊ शकतं. अशी उदाहरणं मोठ्या मोठ्या शहरांमधून बाहेर पडायला लागली. त्यातून मग आज आपल्या कानावर येत असणारी बरीचशी ब्रँड्स उदयाला येणं चालू झालं होतं. ह्या सगळ्यामध्ये सरकारी नियमांचा बदल अशा पद्धतीने घडत गेला. F S I, T D R ह्या संकल्पना आता लोकांच्या तोंडी तोंड ओळख असल्यासारख्या पुन्हा पुन्हा यायला लागल्या होत्या. दोन हजारच्या दशकानंतर बऱ्यापैकी बिल्डर हे लॉबी म्हणून प्रस्थापित व्हायला चालू झाले होते. साधारणपणे एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये मुंबईसारख्या शहरांनी पाहिलेला गँगवॉरचा भाग असेल आणि त्यानंतर यातला सगळा पैसा बऱ्या मोठ्या प्रमाणात बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये आल्यामुळे असेल, बांधकाम क्षेत्राचं बिघडलेलं नाव हे आता दोन हजारच्या दशकानंतर हळूहळू मूळ पदावर यायला चालू झालं होतं.
ह्याच काळामध्ये बऱ्याच अंशी शहराकडे येणारा लोंढा हा आता एका एक्स्ट्रीम पातळीला जाऊन पोहोचला होता. मुंबईसारखं शहर तर उत्तर प्रदेश, बिहारकडनं येणारे लोंढे, दक्षिण भारतातनं येणारे लोंढे यांना एका क्षमतेपेक्षा पुढे आता सामावून घेण्यास असमर्थ ठरायला लागलं होतं. आणि मागच्या दोन तीन वर्षांपूर्वी रतन टाटांनी सुद्धा काढलेले उद्गार हेच होते की हे जे लोंढे अशा पद्धतीने शहरांमध्ये आले, या लोंढ्यांना सामावून घेण्याची क्षमता नसताना राजकारणी आणि बिल्डर त्यांच्यासोबत मिळून आर्किटेक्ट ह्या लॉबीनी मिळून शहरांची कशा पद्धतीने वाट लावली यावर त्यांनी एक लेखच लिहिला होता. आणि मग ह्याचा टप्पा होता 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 अशा पद्धतीने एका पुढे ह्याच्यापर्यंत येतो की लोअर इन्कम ग्रुप हाऊसिंग म्हणजे नव्याने शहरामध्ये आलेले लोक, तसंच ज्या शहरी नागरिकांचं उत्पन्न खूप कमी आहे अशांसाठी सरकारने बांधून देण्याची घरं म्हणून मग म्हाडा असेल, त्याचप्रमाणे एस आर ए म्हणजे झोपू योजना, झोपडपट्टी पुनर्वसन योजना, या दोन योजनांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कार्य सुरू झालं. आता ह्याचा एक आफ्टर इफेक्ट आपल्याला इथून बघायला मिळतो, तो इंटरेस्टिंग आहे. एखादी झोपडपट्टी असते म्हणजे ती हॉरिझॉन्टल पसरलेली जवळजवळ हाय डेन्सिटी घरं असं आम्ही त्याला तांत्रिक भाषेमध्ये म्हणतो. सरकार येतं, त्यानंतर त्या झोपडपट्टीला एका व्हर्टिकल हाय डेन्सिटी हाऊसिंगमध्ये कन्व्हर्ट करतं, म्हणजे एक मोठी उंच अपार्टमेंट तिथे बनते आणि ह्या आडव्या आडव्या पसरलेल्या झोपड्यांमधल्या घरा लोकांना त्या उंच अपार्टमेंटमध्ये सदनिका दिल्या जातात. आता ही बांधण्याचा खर्च वसूल करायचा कसा, तर हे जो जो कोणी बिल्डर हे बांधून देण्यासाठी अपॉइंट केला जाईल त्यांना मग ही उर्वरित जी जमिनीवरची जागा आहे ही दिल्या जाते आणि त्या जमिनीवर मग त्यांनी स्वतःच्या वेगळ्या सदनिका बांधाव्यात आणि इतर व्यक्तींना, खाजगी व्यक्तींना त्या विकाव्यात. त्यातून मिळणाऱ्या नफ्यातून ही जी एक सरकारसाठी म्हणून बांधायची, फुकट बांधायची जी एक बिल्डिंग होती तिचा खर्च त्यांनी भागवून घ्यावा. अशा पद्धतीने हे एक फायनान्शियल मॉडेल Maharashtra मध्ये नव्याने सुरू झालं. हे जसं Maharashtra त सुरू झालं, मुंबईमध्ये याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात विस्तार झाला. जोवर हे होत होतं तोवर ही चांगली गोष्ट होती की ज्यांना येणं केनं प्रकारेनं एक दुर्दैव म्हणून असेल किंवा एक अगतिकता म्हणून असेल झोपडपट्टीसारख्या परिसरात राहायला लागत होतं, त्या लोकांना आज चांगल्या प्रकारच्या सदनिका मिळायला लागल्या आणि हे बांधून देणाऱ्या बिल्डरसाठी एक चांगलं मॉडेल तयार झालं. पण याचे दोन आफ्टर इफेक्ट्स आहेत. या कहाणीला इथून पुढे दोन पायवाट आहेत. पहिली पायवाट ही की कुठलाही विचार न करता जिथे दिसेल त्या सगळ्या झोपडपट्ट्या ह्या जास्त करून ह्या पाणी सखोल असणाऱ्या भागामध्ये जास्त वसत गेल्या, कारण जे भाग नैसर्गिकरित्या उंचावट्यावर होते, जे भाग बांधकामासाठी सुयोग्य होते, तिथे सरकारने आधीच प्लॉटिंग स्कीम्स वगैरे करून ते सगळे भाग नागरीकरणामध्ये आणलेलेच होते. झोपडपट्ट्या नॅचरली अशा भागामध्ये वसल्या होत्या की जे पाण्याचे स्पॉन्ज एरियाज म्हणतात, म्हणजे नदीच्या, समुद्राचं पाण्याची पातळी जेव्हा वाढते त्यावेळेला शहरांमध्ये हे पाणी ज्या भागांमध्ये स्थिरावतं काही काळासाठी त्या भागांमध्ये हे सगळ्या झोपडपट्ट्या होत्या. आता तिथेही नागरीकरण झालं. शिवाय अचानकच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हाय डेन्सिटी पॉप्युलेशन त्या भागामध्ये राहायला आल्यामुळे तिकडे जाणाऱ्या रस्त्यांवर, तिकडच्या मलनिस्सारण, इलेक्ट्रिक या सगळ्या बाकी सुविधांवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात ताण यायला लागला.
ज्या प्रमाणामध्ये गृहबांधणी अपग्रेड होत गेली त्या प्रमाणामध्ये शहरं मात्र अपग्रेड झाली नाहीत. त्या भागातून जाणारे बसेस, मेट्रो ह्या तितक्याच प्रमाणात होत्या. लोकल रेल्वे, मेट्रो तर अगदी आत्ता आत्ता Maharashtra मध्ये सुरू झाल्या. लोकल रेल्वे असतील, बसेस असतील, ह्या अजूनही त्याच प्रमाणात होत्या. आणि ह्यानी मग वाहतुकीची कोंडी वगैरे होणं सुरू झालं, शहरांवर ताण यायला लागला. हा एक त्यातला पाथवे आहे. दुसरा पाथवे हा खूप एका पॅरालिगल म्हणा किंवा ग्रे एरियाकडे आपल्याला घेऊन जातो. तो असा की ज्या झोपडपट्टी धारकांना हे लक्षात आलं की आपण झोपडपट्टीत राहिलो की पाच दहा वर्षांनी आपला एक समुदाय बनतो, त्या समुदायाला राजकीय अपरिहार्यता म्हणून काही वर्षांनंतर एक सदनिका मिळवून द्यावी लागते. आणि आता ती सदनिका दादर, परळ वगैरे सारख्या भागामध्ये जर मिळायला चालू झाली तर तिची साधारणपणे व्हॅल्यू काही कोटींमध्ये पण असू शकते. मग ह्या लोकांचा एक व्यवसायच सुरू झाला. तो असा होता की आज एक झोपडपट्टीमध्ये आपण राहतोय, तिच्या बदल्यात आपल्याला एक सदनिका मिळाली. काही वर्षांमध्ये, वर्ष दीड वर्षामध्ये ती सदनिका भाड्याने देऊन टाकायची किंवा विकून टाकायची आणि आपण पुन्हा थोड्याशा पुढच्या भागामध्ये दुसऱ्या झोपडीमध्ये राहायला चालू करायचं. ही कथा सुद्धा पुन्हा दोन अँगल्समध्ये जाते बरं का. ती अशी की प्रत्येक वेळेला हा काही सरकारला फसवण्याचा डाव म्हणून नव्हता, तर ह्या झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक कोण होते? आपण ह्या झोपडपट्टीकडे एक टाकाऊ वस्तू किंवा अशी गोष्ट की जी आपल्या नजरेआड राहावी म्हणून बघतो, पण झोपडपट्ट्या ह्या शहरी अर्थकारणाचा एक फार मोठा गाभा आहेत. झोपडपट्ट्यांमध्ये भंगारचा एक फार मोठा व्यवसाय चालतो. त्याचप्रमाणे आपल्या रस्त्यांवर भाजीपाल्यासहित इतर विक्री करणारे हातगाडी व्यवसाय जे चालतात त्या हातगाड्यासुद्धा रात्रीच्या वेळेला त्या झोपडपट्टी भागामध्येच जातात. अशा पद्धतीने तुमचे तुम्ही आम्ही आज घालत असलेले कपडे शिवण्याचे उद्योग असोत किंवा छोटे छोटे फूड प्रोसेसिंग उद्योग असोत, हे सगळे त्याच भागात चालतात. जेव्हा यांची घरं हॉरिझॉन्टली पसरलेली होती, आडवी होती आणि कमी उंचीची होती, त्यावेळेला त्यांना रोज त्यांची हातगाडी घेऊन त्यांच्या दारापर्यंत जाता यायचं. आणि मग बऱ्याच ठिकाणी असं लक्षात आलेलं आहे की घरातली एखादी व्यक्ती त्या हातगाडीवरच मग टेंटसारखा छोटासा भाग तयार करून तिथेच झोपायची, त्यांचं काही सामान त्याच झोपडी आणि हातगाडी हे अशा पद्धतीने ते वापरात यायचं. आता जेव्हा आपण त्यांना अचानक सदनिकांमध्ये शिफ्ट करतो, अपार्टमेंट फ्लॅट्समध्ये शिफ्ट करतो, तर ती हातगाडी घेऊन काही सगळ्यांना सतराव्या अठराव्या माळ्यापर्यंत जाणं शक्य नसतं. शिवाय इतक्या हातगाड्या खाली पार्क करण्यासाठी आपण त्यांना पार्किंगसारख्या सुविधा सुद्धा देत नाही. त्यामुळे आपण त्यांना राहायला घर दिलं पण त्यांची उपजीविका त्यांच्याकडून काढून घेतली. अशी एक वेगळी गोष्ट सुद्धा पॅरलली समांतर ह्या सगळ्यामध्ये घडत गेली. या सगळ्याचा मिळून परिपाक असा झाला की ज्यांना कोणाला म्हणून ह्या सगळ्या भागामध्ये सदनिका मिळत गेल्या, मग ते धोबी काम करणारे व्यावसायिक असोत किंवा कुठलाही आत्तापर्यंत मी सांगितलेले हे काही चार पाच उद्योग किंवा अगण अगणित उद्योग ह्या सगळ्या भागामध्ये चालतात. धारावीला तर मुंबईची एक मोठी इंडस्ट्रीज म्हणलं जातं. धारावीमध्ये काही कोट्यावधी रुपयांची उलाढाल कायदेशीर पद्धतीने मुंबईमध्ये होत असते आणि ही इंडस्ट्री शहराच्या गाभ्यामधून काढून जर बाहेर नेऊन ठेवली तर त्याचे बऱ्यापैकी वाईट परिणाम सुद्धा शहरावर होतील असे सुद्धा तज्ज्ञांचे अंदाज आहेतच.
तर ह्याच्यामध्ये गोष्ट लक्षात आली ती अशी की साठ ते सत्तर टक्के सदनिका ह्या दर काही वर्षांनंतर रिकाम्या होतात. हे लोक पुन्हा थोड्याशा बाजूच्या कुठल्या तरी भागामध्ये अतिक्रमण करतात. ह्याला नगरसेवक आणि त्या भागामधल्या राजकीय सगळ्या पक्षांचा पाठिंबा पुन्हा मिळतो, कारण बल्कमध्ये मतदान करणारे शेवटी हेच लोक असतात. आणि अशा पद्धतीने ह्या पॅरालिगल वस्त्या, ह्यांना इलिगल म्हणणं नको, यांना अतिक्रमण म्हणणं नको, ते अशासाठी की हे शब्द वाईट आहेत, हे लोक ठरवून करत नाहीयेत, ह्यांच्यासोबत ह्या गोष्टी घडतायत कारण आपल्या टेक्स्टबुक प्रोफाईल्समध्ये ह्या उद्योग व्यवसायांना आपण अजून नगररचनेमध्ये स्थानच दिलेलं नाही. ह्या गोष्टींना स्थान मिळावं, प्रॅक्टिकली ह्यांच्याबद्दल काहीतरी विचार व्हावा आणि इथून पुढे ह्याच्यासोबत आपल्याला काय करता येईल याला दोन हजार पाच ते दोन हजार दहाच्या मध्ये अडॅप्ट करत करत सरकारी यंत्रणेने सुद्धा पॉझिटिव्ह प्रतिसाद दिला. तो प्रतिसाद काय होता, त्याचा गृहनिर्माणावर Maharashtra मध्ये कशा पद्धतीने प-, बदल घडत गेला आणि त्यातून पुन्हा दोन हजार दहा ते दोन हजार वीस या दशकामध्ये मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांपासून ते छत्रपती संभाजीनगरसारख्या शहरांपर्यंत त्याचे काय परिणाम पडत गेले हे बघूया ह्याच सिरीजच्या पुढच्या भागात. तोवर नमस्कार.